नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, 8 सप्टेंबर आपल्या सर्वांच्या लाडक्या विश्वविख्यात गायिका आशा भोसले यांचा वाढदिवस. आशाताईंना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. आशाताई म्हणजे स्वरांचं आभाळ, ज्या आभाळात सदैव चांदण्याची बरसात होत असते. कधी रुपेरी लखलखतं चांदणं, कधी आल्हाददायक, तर कधी शीतल चांदण्याचा अनुभव म्हणजे आशाताईंचं गाणं. रसिक हो, आशाताईंच्या अनेक मराठी गाण्यांपैकी सर्वात आवडतं गाणं म्हणजे हे आत्ता आपण ऐकलेलं चांदणे शिंपीत जाशी हे गाणं होय. या गाण्याविषयी थोडं तुम्हाला सांगते. हे गाणं आकाशवाणीसाठी त्यांनी गायलं होतं. कवी राजा बढे हे त्यावेळी मुंबई आकाशवाणीत कार्यरत होते. भावसरगम या सुगम संगीताच्या कार्यक्रमासाठी राजा बढे यांनी हे गीत लिहिलं होतं. तारीख होती 19 मार्च 1952. अवघे 16-17 वर्षांचे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी हंसध्वनी रागात हे गीत स्वरबद्ध केलं. पंडित हृदयनाथ मंगेशकरांचं हे पहिलं गीत आशाताईंनी गायलं. बघा, 7 दशकाहून अधिक वर्ष झाली या गाण्याला. आशाताईंच्या स्वरातलं चांदणं अजूनही मावळलेलं नाही आहे. या चांदण्याची बरसात अजूनही आपल्याला हवी हवीशी वाटते, हो ना? बघा, आशाताईंच्या स्वरातलं चांदणं आपल्याला नेहमीच असा आनंद देत असतं, सुखावून जातं. त्यांनी गायलेल्या कितीतरी गाण्यातून हे चांदणं आपल्याला खुणावत राहतं. कवी सुरेश भट यांच्या गझलेतील या चांदण्याचं सौंदर्य आशाताईंच्या स्वरांनी कसं खुलवलंय बघा.
उरले उरात काही आवाज चांदण्याचा, उरले उरात काही आवाज चांदण्याचे, आकाश तारकांचे उचलून रात गेली, आकाश तारकांचे उचलून रात गेली, आकाश तारकांचे.
मित्रमैत्रिणींनो, आशाताईंच्या स्वरचांदण्याचा आनंद घेता घेता त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. आणि हो, आशाताईंच्या 60व्या वाढदिवसाच्या दिवशी कवी सुरेश भट यांनी आशाताईंसाठी एक कविता लिहून शुभेच्छा दिल्या होत्या. ती कविता आता तुम्हाला वाचून दाखवते आणि कवितेनंतर आशाताईंच्या स्वरातल्या चांदण्याचा आनंद घेत घेत आपण निरोप घेणार आहोत. कविता वाचते हां. तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो. आता न तुझे कुठल्याही जखमेशी देणे घेणे, आता न तुझे कुठल्याही जखमेशी देणे घेणे, पाऊस तुझ्यावर साऱ्या सौख्यांचा बरसत राहो. हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा अलबेला, हा रंग तुझा मतवाला, तलवार तुझ्या गाण्याची बिजली सम चमकत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो. तू सरगम सुख दुःखांचा जपलास कसा, तू सरगम सुख दुःखांचा जपलास कसा, उमजेना तो कैफ तुझ्या माझ्याही धमन्यातून उसळत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो. तुझं बघून हटल्या मागे आलेल्या वादळ वाटा, तुझं बघून हटल्या मागे आलेल्या वादळ लाटा, सुखरूप तुझ्या गीतांचे गझलांचे गलबत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो.
तू अमृतमय मद्याचा खळखळता अक्षय प्याला. काय सुंदर लिहिलंय ना. तू अमृतमय मद्याचा खळखळता अक्षय प्याला, एक एक घोट सुकलेल्या शब्दांना फुलवत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो. ही सांजन आयुष्याची, ही सांजन आयुष्याची आताच उजाडत आहे. चंद्राला उमगून गेले. बघा इथेही चंद्र आहे बरं का, चंद्र चांदणं खरोखरी. म्हणूनच मी नेहमीच म्हणते की आशाताईंचं गाणं म्हणजे स्वरांचं चांदणं. बघा सुरेश भट शेवटी काय म्हणतायत, ही सांजन आयुष्याची आताच उजाडत आहे, चंद्राला उमगून गेले, सूर्याला समजत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो.
चांदण्यात फिरताना, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात. चांदण्यात फिरताना माझा धरलास हात. सखया रे आवरही सावरही चांदरा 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 चांदरा.
रसिक हो, आशाताईंचे गाणे म्हणजे स्वरांचे चांदणे. असेच बहरत राहो, आशाताई शतायुषी होवो ही शुभेच्छा देते आणि निरोप घेते. नमस्कार.
आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे,
तुझ्यामुळे स्वप्नाहून जग सुंदर दिसले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे.